मित्रांनो, पूर्वीच्या काळात तांब्याच्या भांड्यात स्वयंपाक बनवला जायचा, त्यामुळे त्या काळात म्हातारपणातही लोक टकाटक दिसायचे. मात्र आता खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या असून स्वयंपाकासाठी आधुनिक भांड्याचा वापर वाढल्याने रुग्णालये फुल्ल होत आहेत. तांबे हे नैसर्गिकरित्या अँटीबॅक्टेरियल आहे. तांब्याच्या भांड्यात शिजवलेले अन्न खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पूर्वीच्या काळी राजे महाराजे आणि आपल्या आजी आजोबांचा स्वयंपाकही प्रामुख्याने तांब्याच्या भांड्यातच होत होता. त्यामुळे आजच्या काळात पुन्हा तांब्याच्या भांड्याचा वापर करण्याची गरज खूप वाढली आहे. तांबे आणि स्टील ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास काय बदल जाणवतो याची माहिती आपण मालेगाव येथील हॉटेल ग्रँड प्रभूचे मालक वत्सल पवार यांच्याकडून जाणून घेऊ.
दादा, आता फूड तयार करायचं ते कोणत्याही भांड्यात तयार करायचंच आहे, पण जर तांब्यात तयार केलं, तांबं म्हणजे कॉपर, कॉपर हे इतकं अत्यावश्यक खनिज आहे आपल्या शरीरासाठी. तर तुम्हाला तर माहितीच असेल की तांब्यामुळे आपली R B Cs, red blood corpuscles ह्या वाढीसाठी फार मदत होते. त्यानंतर हाडांसाठी आणि मेंदूसाठी हे अत्यंत उपयोगी असं खनिज आहे. जेव्हा आपण कोणतंही फूड बनवतो, ते फूड बनवत असताना काही अंशी कॉपर, तांबं त्यात मिसळलं जातं आणि ते मिसळून ते आपल्या शरीरात येतं आणि आपल्या शरीरात आल्यामुळे आपल्याला विविध पद्धतीने त्याचे फायदे बघायला भेटतात. आता तुम्हाला सांगतो, तांबं हे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे त्याचा. त्यामुळे काय होतं की आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती आपली खूप वाढते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य भेटतं. आता तुम्ही बघाल की जुन्या काळात विहिरींमध्ये सुद्धा तांब्याचे कॉइन्स, कॉपर कॉइन्स टाकून दिले जायचे. त्यामागे पण हेच लॉजिक होतं की ते कॉपरचे काही अंश पाण्यात मिसळतील आणि ते पाणी आपण पिऊ तर आपल्याला तिथनं ते खनिज भेटेल आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभेल, आपण जास्त सतत आजारी पडणार नाही. असे अनेक त्याचे फायदे आहेत. हे फायदे आपल्याला त्यातनं भेटतील. तसं बघायला गेलं तर स्वयंपाक हा कोणत्याही भांड्यात बनणारच आहे. तो तांब्यात बनला किंवा स्टीलमध्ये बनला किंवा ॲल्युमिनियममध्ये बनला, तो स्वयंपाकच बनणार आहे. पण तांब्यात बनवल्याने आपल्याला जर वेळ, नंतर आपल्याला इतर ज्या गोष्टी आहेत, जसं आपल्याला ह्युमन रिसोर्स वगैरे या सर्व गोष्टी आपल्याला साधन सामुग्री सगळ्या सारख्याच लागणार आहे. फक्त करायचं काय आहे, आपल्याला साध्या भांड्याऐवजी तांब्याचं भांडं आणायचं आहे. तेवढंच आपण केलं आणि त्यात आपण अन्न बनवलं आणि आपल्याला इतक्या प्रकारचे फायदे जर आपल्याला भेटत असतील तर आपण का करू नये. माझं तर म्हणणं आहे की जास्तीत जास्त तांब्याचा वापर झाला पाहिजे. आणि तुम्ही आता अलीकडच्या काळात बघू शकतात की पाणी बॉटल्स, साध्या पाणी बॉटल्ससुद्धा आता कॉपरच्या लोक यूज करायला लागले, कारण अवेअरनेस इतका वाढला आहे. जर आपल्याला त्या गोष्टींची थोडी माहिती आहे तर आपण त्या पद्धतीने ते फूड तसं बनवू की जेणेकरून आपल्या कस्टमर्सला चांगलं आरोग्य भेटेल आणि आपल्यालाही चांगले आशीर्वाद भेटतील. असं
तांब्याचं भांडं तुम्ही कधीपासून वापरताय?
जसं आपल्या हॉटेलची सुरुवात झाली, आता तुम्ही बघू शकता हे आत्ता जस्ट आणून आणि ठेवलेलं भांडं नाही आहे. हे जशी आपल्या हॉटेलची सुरुवात झाली, फ्रॉम the first day आपण हे यूज करतोय. आपण अनेक प्रकारचे भांडे यूज करतो, पण आपला मॅक्सिमम कल हा तांब्याकडे असतो की तांब्यातनं जास्तीत जास्त फूड बनवलं जा जावं आणि ते सर्व व्हावं.
आपल्या हॉटेलमध्ये शुद्धतेसाठी तुम्ही म्हणणार तर ब्रँडेड ऑइल यूज करतो आपण, टेस्टिंग पावडर वगैरे काही यूज करत नाही. हा सगळा जो स्वयंपाक आहे हा आपण आर ओ वॉटरमध्ये करतो. आर ओ वॉटरचा फायदा असा असतो, चव आणि त्याची क्वालिटी उत्तम दर्जाची बनते. त्याच्यामुळे ह्या बारीक बारीक गोष्टींचा आपण अभ्यासपूर्वक विचार करून आणि ह्या सर्व इम्प्लिमेंट केलेले आहे. तुम्ही केव्हाही येऊन इथे किचनमध्ये बघू शकतात. हे झालं आपलं फूड प्रिपरेशनचं. बाकी फूड प्रिपेअर करत असताना आपण हायजेनिक पण तेवढीच काळजी घेतो. आपला स्टाफ तुम्ही बघितला असेल, त्यांनी कॅप वेअर केलेले असतात, हँड ग्लोव्ज वेअर केलेले असतात आणि हे सगळं करूनच ते फूड प्रिपेअर करता. आणि हे करत असताना आपण इतर पण स्वच्छतेची, नंतर वेळोवेळी पेस्ट कंट्रोलची ही पण सर्व काळजी घेऊन आणि या सर्व गोष्टी करून घेत असतो, जेणेकरून सर्व फूड हे किचनमधनं जाताना की उत्तम प्रकारचं, उत्तम क्वालिटीचं आणि हायजेनिक फूड कस्टमरपर्यंत गेलं पाहिजे. आता इथे तुम्ही बघू शकता हे सर्व मसाल्यांचे बॉक्स आहेत. आपण एकदम चांगल्या क्वालिटीचे उत्तम, मालेगाव हे तुम्हाला तर माहिती आहे मसाल्यांसाठी खूप फेमस आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यातनं वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक खास मालेगावला येऊन मसाले बनवून घेऊन जातात. आता आमच्या मालेगावकरांच्याच बऱ्याच ठिकाणी मसाल्यांचे दुकान बाहेर जिल्ह्यांमध्ये चालू झालेले आहेत, ते पण तुम्हाला माहितीच असेल. तर असे त्या पद्धतीचे चांगले मसाले आम्ही सर्व यूज करतो, सर्व आणून, आणि त्यात कोणतेही मिश्रित वगैरे असं काहीच आर्टिफिशियल आम्ही यूज करत नाही. चांगल्या पद्धतीने मसाले यूज करतो आणि त्यातनंच आपला फूड बनवतो. तांब्याच्या भांड्यात तर म्हणजे ठीक आहे, रेस्टॉरंटमध्ये तर मॅक्सिमम यूज केलं पाहिजे. घरीसुद्धा इझी आहे, घरी सर्वांनी तांब्याच्या भांड्यात स्वयंपाक केला पाहिजे. जास्तीत जास्त तांब्याच्या भांड्यात जर स्वयंपाक केला तर ते आरोग्यासाठी एकदम उत्तम राहील आणि आरोग्यवर्धक ते ठरणार आहे. चांगलं खनिज आपल्याला जर शरीरात घ्यायचं असेल तर हा एकदम बेस्ट आणि सोपा उपाय आहे असं मला वाटतं. आपण सर्व माहिती जाणून घेतली याबद्दल धन्यवाद. आणि मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक तीनने तुम्ही केव्हा पण प्रवास करणार तर नक्कीच एकदा हॉटेल ग्रँड प्रभूला भेट द्या आणि मी जेवढं सगळं बोललोय याची एकदा स्वतः येऊन खात्री करून घ्या. धन्यवाद.